जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मराठ्यांचा ढाणेवाघ, मराठ्यांचा कैवारी, लाखो कोटी मराठ्यांचं काळीज, आलो तर तुवा नाहीतर समाज असा, असं बायकोला ठणकावून सांगणारा संघर्ष योद्धा श्री मनोज दादा जरांगे पाटील यांचा 1 ऑगस्ट रोजी वाढदिवस. आणि या वाढदिवसानिमित्ताने मी आपल्या संघर्ष योद्ध्यावर श्री मनोज दादा जरांगे पाटील यांच्यावर एक छोटीशी कविता बनवली. मी ती आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलवरती नवीन असाल तर कृपया करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जास्त वेळ लावत नाही, मुद्द्यावर हात घालतो आणि आपल्या कवितेला सुरुवात करतो. समाजातील गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या मुला मुलींच्या भविष्यासाठी, समाजातील गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या मुला मुलींच्या भविष्यासाठी तुम्ही स्वतःचे रक्त जाळून कित्येक दिवस राहिले उपाशी पोटी. लाखो होतकरी गरजवंत मराठ्यांच्या मुला मुलींचं दुःख ठासून भरलं तुमच्या मनी. तुमचा संघर्ष पाहून थांबत नाही डोळ्यातून पाणी. तुम्ही स्वतःच्या परिवाराची पर्वा सोडून समाजाला मायबाप मानला आधी. तुम्ही स्वतःच्या परिवाराची पर्वा सोडून समाजाला मायबाप मानला आधी. खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार ठासून भरले तुमच्या मनामध्ये. समुद्राचं पाणी कधी आटणार नाही, समुद्राचं पाणी कधी आटणार नाही आणि मराठा समाजावर तुम्ही केलेले उपकार कधीच फिटणार नाही, कधीच फिटणार नाही. तुमच्या एका आदेशावर लढण्यासाठी मराठा समाज कुठेही घेईल धाव. तुमच्या एका आदेशावर गरजवंत मराठा लढण्यासाठी कुठेही घेईल धाव. कारण की लाखो कोटी गरजवंत मराठ्यांच्या काळजावर कोरले मनोज जरांगे पाटील हे नाव. सर्व गरजवंत मराठा जाणून आहे तुमचे विचार नेक आणि स्पष्ट. तुम्ही समाजासाठी प्रामाणिकपणाने केलेले कष्ट. सतरंजा उचलणारा 5% मराठा सोडून आजही 95% मराठा तुमच्याशी आहे एकनिष्ठ. तुम्ही समाजाच्या भल्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतःचे प्राण लावले पणाला. तुम्ही समाजासाठी कसलीही जीवाची पर्वा न करता स्वतःचे प्राण लावले पणाला. तुमचा हा त्याग पाहून कुठेतरी वेदना होते आमच्या मनाला. तुमचा हा त्याग पाहून कुठेतरी वेदना होते आमच्या मनाला. पाटील, आम्ही तुमच्याही सोबत येणाऱ्या प्रत्येक संकटावर करेल मात. शेवटच्या श्वासापर्यंत तुमची आम्ही सोडणार नाही साथ. तुमचा एक एक शब्द आजही आमच्या मनात घुमत आहे. जोपर्यंत समाजाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत मी एक इंच सुद्धा मागं हटणार नाही. खरंच उधळीन जीव माणसा तुझ्या पायी. ईश्वराला एवढीच प्रार्थना करेल की तुमच्या मनातील साऱ्या पूर्ण हो इच्छा. या स्वार्थी दुनियेमध्ये तुमच्यासारखा इमानदार माणूस होणार नाही सच्चा. तुमच्या जीवनात नेहमी दरवळत राहो सुगंधी फुलांच्या गुच्छा. संघर्ष योद्धा आदरणीय मनोज जरांगे दादा पाटील, आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.